रात्रीचे 10 वाजलेत. विलासराव टीव्ही पाहत बसलेत. पण ते आपलं नावालाच. चालू टीव्हीकडे त्यांचं लक्षसुद्धा नाहीये. ते नेहमीप्रमाणे आपल्या जुन्याच आठवणीत गुंग होऊन गेलेत. कामिनीचं जाणं हा त्यांच्यासाठी एक धक्का जरी नसला तरी मनातून तिने दिलेली इतक्या वर्षांची साथ त्यांच्या मनावरून आठवणीचं एक गोड मोरपीस फिरवून जाते. गेली 2 वर्षे ती पूर्णपणे अंथरुणाला खिळून होती. तिला जाऊनही आज जवळपास 5-6 महिने झाले. मुलगा सूरज त्याच्या व्यापात नोकरीत बिझी आहे. पण आपण आता इतका पूर्णवेळ एकटा कसा घालवायचा? नुसतं वाचन तरी किती करणार? घरात बोलायला देखील दुसरं कुणीच नाही. इतक्यात दारावरची बेल वाजते. सूरज ऑफिसमधून सुटल्यावर परस्पर खानावळीतून टिफिन घेऊनच आत येतो आणि म्हणतो, बाबा खूप भूक लागलीय, जेवण गरम गरम आहे तर पटकन जेवून घेऊया. विलासराव सूरजच्या हातातला डबा घेतात आणि डायनिंग टेबलवर ठेवतात. सूरज आतून फ्रेश होऊन जेवायला येऊन बसतो. सहजच विलासराव सूरजकडे त्याच्या लग्नाचा विषय काढतात. मला वाटतं सूरज, तू आता लवकरच लग्न करावंस. तसंही तुझं अर्पितावर प्रेम आहेच. मलाही ती मुलगी पसंत आहे. कामिनीलाही ती पसंत होती. तशी तुला आता चांगली नोकरीही आहे. अर्पिताही शिक्षण पूर्ण करून नोकरी करते. तेव्हा आता उगाचच उशीर करण्यात अर्थ नाही. कामिनीला वर्ष होण्याच्या आत आपण हे लग्न उरकून घ्यायला हवं. स्त्रीशिवाय घराला घरपण नाही म्हणतात ते खरंय. आज कित्येक दिवस आपण साधं घरचं जेवणही जेवलो नाही. बाहेरचं खाऊन खाऊन कंटाळा येतो अगदी. पण सूरज नेहमीप्रमाणेच आता नोकरीत पूर्ण स्थिरस्थावर झाल्याशिवाय मला लग्नच करायचं नाही असं म्हणून विषय टाळतो व उलट विलासरावांनाच पुन्हा दुसरं लग्न करण्याविषयी सुचवतो. सुरुवातीला विलासराव गोंधळतात आणि चक्क नाही म्हणतात. पण आजची समाजातील अनेक उदाहरणे पाहिल्यावर त्यांनाही हा लग्नाचा प्रस्ताव अगदीच जगावेगळा नसल्याचं पटतं आणि आता आपल्यालाही उतारवयात आपलं सुखदुःख समजून घेणारा एक जोडीदार असावा असा विचार करून ते लग्नासाठी तयार होतात. इकडे नलिनी आणि प्रमोद यांची देखील चर्चा चाललेली असते. नलिनी अर्पिताच्या लग्नाबद्दल जरा जास्तच आग्रही असते. ती प्रमोदला म्हणते, आता लवकरच अर्पिताच्या लग्नाबद्दल विलासरावांशी एकदा बोलून घ्यायला हवं. वर्षाच्या आत लग्न उरकून घेतलं नाही तर पुन्हा 3 वर्ष थांबावं लागेल. अगं ती जुनी प्रथा झाली. हल्ली इतकं कोणी नाही पाळत. आता जमाना बदललाय आणि अर्पिता सूरजला जेव्हा लग्न करायचं असेल तेव्हा त्यांना करू देत. आपण आपल्याकडून घाई करायची नाही. करू दे एन्जॉय दोघांना. पुढे आयुष्यभर एकत्र बंधनातच राहायचंय. पण काही म्हण नलिनी, अर्पिता लग्न करून सासरी गेल्यानंतर आपण पुन्हा दोघे एकटेच. आपल्याला आणखी एखादा मुलगा असता तर घरात सून, मुलंबाळं, घर अगदी भरून गेलं असतं.
शिवाय त्याने आपल्याला उतारवयात आधारदेखील दिला असता. तशी अर्पिताही आपल्यासाठी आपला मुलगाच आहे. आपली किती काळजी घेते. उद्या जरी सासरी गेली तरी आपल्याला काही अगदीच विसरणार नाही. आणि सूरजदेखील एक गुणी मुलगा आहे. नेहमी किती प्रेमाने आपली दोघांची चौकशी करत असतो. तो आपला जावई नसून मुलगाच आहे असं आपण मानतोच ना. पण मानणं आणि प्रत्यक्ष असणं यात फरक आहे आणि तो कायम आयुष्यभर जाणवणारच. त्याला काही इलाज नाही. सूरज बाबा लग्नाला तयार झाले ही बातमी अर्पिताला देतो. तीही खूप खुश होते. पण त्यांना जोडीदार म्हणून बायको शोधायची कुठे आणि कशी असा विचार करून ते दोघं एका वधूवर सूचक मंडळात विलासरावांचं नाव नोंदवतात. 2-3 दिवसातच त्यांना मंडळाकडून एका प्रौढ कुमारिकेचा कुमुदचा प्रस्ताव येतो. संबंधित माहिती जुळल्यावर ठरवून एके दिवशी मुलगी पाहण्याचा कार्यक्रम ठरतो. सूरज, अर्पिता आणि विलासराव हे कुमुदच्या घरी जातात. विलासराव आपल्या पत्नीच्या निधनामुळे आपण दुसरं लग्न करीत असल्याचं सगळं स्पष्ट कुमुदच्या घरच्या मंडळींना सांगतात. कुमुदचा भाऊ कुमुदचं लग्न इतके दिवस का रखडलंय ते विलासरावांना सांगण्याचा प्रयत्न करतो. पण विलासराव तिचा भूतकाळ जाणून घेण्याबद्दल अनुत्सुकता दाखवून सरळ कुमुदला पसंत करतात. लवकरच कोर्टविवाह करून कुमुद विलासरावांच्या घरी राहायला येते. कुमुद आता स्वतःच्या परीने विलासरावांना आपण इतकी वर्षं लग्न का नाही केलं हे सांगण्याचा प्रयत्न करते. पण प्रत्येक वेळी विलासराव मला आता जुन्या भूतकाळातल्या गोष्टी ऐकण्यात रस नाही, आता भूतकाळ विसरून वर्तमानकाळात जगूया असं म्हणून ऐकण्याचं टाळतात आणि तिचं पूर्व आयुष्याचं रहस्य तसं तिच्यापाशीच राहतं. असेच एके दिवशी नलिनी आणि प्रमोद अर्पिता सूरजच्या लग्नाची बोलणी करण्यासाठी म्हणून विलासरावांच्या घरी येतात. घरी विलासराव पाहुण्यांचं स्वागत करतात. थोड्या गप्पागोष्टी होतात. विलासराव पाहुण्यांची ओळख करून देण्यासाठी म्हणून कुमुदला हाक मारतात. कुमुद आतून ओ देते आणि पडद्याआडून बाहेरच्या पाहुण्यांना पाहते, ओळखते आणि एकदम दचकते आणि विलासरावांनाच हाक मारून आत बोलावते. विलासराव देखील पाहुण्यांना एक्सक्यूज मी, एक मिनिट हं म्हणून आत किचनमध्ये येतात. आत कुमुदला थोड्या घाबरलेल्या, भेदरलेल्या अवस्थेत पाहून विचारतात, काय गं, काय झालं? मला अचानक आत का बोलावून घेतलंस? तेव्हा कुमुद त्यांना म्हणते, इतके दिवस मी माझ्याकडून तुम्हाला एक गोष्ट सांगण्याचा प्रयत्न करते, पण तुम्ही या ना त्या कारणाने ऐकण्याचं टाळताय. पण आज तुम्हाला माझी ती गोष्ट ऐकायलाच लागेल. असं म्हणून कुमुद आपला पूर्व इतिहास विलासरावांना सांगू लागते. साधारण 24-25 वर्षापूर्वीची घटना आहे. तेव्हा मी कॉलेजात होते. आमची कॉलेजची स्टडी टूर औरंगाबाद येथे गेली होती. आमचे 2 ज्युनियर आणि 2 सिनियर असे 4-4 जणांचे ग्रुप केले होते. माझ्याबरोबर माझी एक मैत्रीण आणि 2 सिनियर मुलं.
असा आमचा ग्रुप ठरवला होता. दिवसभर आमचे सगळे ग्रुप निरनिराळ्या ठिकाणी फिरून अजिंठा आणि वेरूळ लेण्यांचा इतिहास जाणून घेत होतो. दुपारनंतर आकाशात अचानक काळे ढग जमू लागले आणि सोसाट्याचा वारा वाहू लागला. लवकरच जोरदार पाऊस सुरू झाला. आम्ही आमच्या इतर ग्रुपपासून दुरावलो होतो. पावसाने तर चिंब भिजलो होतो. समोरच्याच टेकडीवर आम्हाला एक गुहा दिसली. पाऊस थांबेपर्यंत आम्ही सर्वांनी त्या गुहेमध्ये थांबण्याचा निर्णय घेतला. पाऊस थांबण्याची काहीच लक्षणं दिसत नव्हती. वातावरणात अंधारही पसरत चालला होता. बराच वेळ झाला. रस्ताही निसरडा झाला होता. आम्ही त्या पावसातच वाट शोधत जाण्याचा प्रयत्न केला, पण काहीच उपयोग नव्हता. माझी मैत्रीण आणि आमचा एक सिनियर मित्र यांनी आता काहीही करून वाट शोधत हॉटेलवर जाण्याचा निर्णय घेतला आणि ते अंधारात वाट शोधत निघाले, पण वाट चुकले आणि आमच्यापासून दुरावले. आता आम्ही खूप घाबरलो होतो. मी मात्र या जंगलात काळोखात वाट शोधत भटकत राहण्यापेक्षा आता त्या गुहेतच रात्र घालवण्याचा निर्णय घेतला आणि आम्ही पुन्हा गुहेतच येऊन थांबलो. तो माझा सिनियर सहकारी मला मात्र पूर्ण धीर देत होता. आम्हाला अतिशय भूक लागली होती, पण जवळ खायला काहीच नव्हतं. आता त्या तशाच भिजलेल्या अवस्थेत बसून रात्र काढण्याशिवाय आमच्यासमोर दुसरा पर्यायच नव्हता. त्यातच दुपारपासूनचे ओले कपडे तसेच अंगावर असल्यामुळे मला खूपच थंडी वाजू लागली आणि हुडहुडीही भरली. त्यातही तो सहकारी मित्र मला सतत धीर देत होता. आता पहाटेपर्यंत तिथेच त्याच अवस्थेत थांबण्याशिवाय दुसरा पर्यायच नव्हता. अशातच आम्ही दोघांनी ती रात्र मनावर एक विचित्र दडपण घेऊन घालवली. पण त्या रात्री जे होऊ नये तेच घडलं. कळत नकळत आमच्याकडून नैतिकतेच्या सर्व सीमा ओलांडल्या गेल्या होत्या. पहाटे पहाटे पाऊस थांबला आणि आम्ही दोघेही रस्ता शोधत हॉटेलवर येऊन पोहोचलो. तो आता काल रात्री घडलेल्या प्रकाराबद्दल दिलगिरी व्यक्त करत होता आणि माझी माफीही मागत होता. पण चूक त्याची एकट्याची नव्हतीच. मीही त्याच्या त्या चुकीला प्रतिकार न करता अबोल राहून एक प्रकारे मूक संमतीच देत होते. त्यामुळे झाला गेला प्रकार विसरून पुढे जाण्याचाच निर्णय आम्ही दोघांनीही घेतला. शेवटी दोघांच्याही बदनामीचा प्रश्न होताच. नंतर काही महिन्यांनी मला साधारण प्रेग्नन्सीची चाहूल लागायला लागली आणि मी घाबरले. मी माझ्या मैत्रिणीसोबत तिच्या वहिनीकडे गेले. ती डॉक्टर होती. तिने मला गर्भपात करण्याची वेळ टळून गेल्याचं सांगितलं आणि मी पूर्णपणे कोलमडले. माझ्या आईला साधारण माझा हा प्रकार लक्षात आला. ती खूप चिडली, रागावली, पण तिनेच शेवटी यातून एक मार्ग शोधून काढला.
तिने मला तिच्या एका दूरच्या मावस बहिणीकडे गावाला पाठवून दिले. काही महिन्यातच मी त्या एवढ्याशा खेड्यात एका गोंडस मुलाला जन्म दिला. त्याचं नाव मिहीर. आता माझी ती मावशी आणि तिची विधवा मुलगी त्या मुलाचा सांभाळ करू लागले. मी मात्र डिलिव्हरीनंतर 15 दिवसातच मुंबईला परत आले आणि इकडे काही घडलंच नाही असं आपलं रुटीन जीवन सुरू केलं. पण माझं मन मात्र गावी माझ्या मुलामध्ये गुंतलं होतं. आता त्याच्या पुढच्या भविष्याचा विचार करून मी त्याला कधीही न भेटण्याचा निर्णय घेतला. तशी सतत 2-3 वर्षातून एकदा मी त्याला गावी जाऊन भेटत असते. पण तो मला एक लांबची मावशी म्हणूनच ओळखतो. तोही आता मोठा झालाय, चांगल्या कॉलेजात शिकतो, हुशार आहे. त्याला त्याचे आई-वडील कोण आहेत हे अजूनही ठाऊक नाही. त्याच्या शिक्षणासाठी मी गावी दर महिन्याला एक ठराविक रक्कम पाठवते. माझी मावशी आता वारली, पण माझी ती विधवा बहीण अजूनही अगदी आपल्या सख्ख्या मुलाप्रमाणे त्याचा सांभाळ करते. ते सगळं ठीक आहे गं, पण त्याचा आता इथे काय संबंध? संबंध आहे ना, त्या मुलाचे, मिहीरचे वडील म्हणजेच जे आता आपल्याकडे पाहुणे म्हणून आलेले अर्पिताचे वडील प्रमोद हेच आहेत. कदाचित ते मला कुमुद म्हणून ओळखतीलही. पण अचानक ही गोष्ट एका परक्या व्यक्तीकडून समजण्यापेक्षा आधी मी तुम्हाला सांगते इतकंच. इतक्यात बाहेरून प्रमोद विलासला हाक मारतो. काय विलासराव, बाहेर या की. इतकं काय बायकोबरोबर फुसूरफुसूर करताय? तेव्हा विलास आणि कुमुद दोघेही बाहेर येतात. प्रथम प्रमोद कुमुदकडे पाहतच राहतो, थोडा खजील होतो. पण विलास आणि कुमुद इतक्या लाईटली घेतात की तो थोडा रिलॅक्स होतो आणि पत्नी नलिनी समोर कुमुदची पुन्हा एकदा माफी मागू लागतो. आणि नलिनीला म्हणतो, मी तुला माझ्या पूर्वायुष्यातील एका चुकीबद्दल सांगितलं होतं ना, तीच ही कुमुद. तिने खूप भोगलंय माझ्यामुळे, पण चूक तुमची एकट्याचीच नव्हतीच. मीही नकळत तुम्हाला साथ दिली होती. खरी चूक होती ती त्या परिस्थितीची. इतक्यात विलास कुमुदला मध्येच थांबवत प्रमोद नलिनीला म्हणतो, मी तुला माझ्या पूर्वायुष्यातील एका चुकीबद्दल सांगितलं होतं ना, तीच ही कुमुद. तिने खूप भोगलंय माझ्यामुळे, पण चूक तुमची एकट्याचीच नव्हतीच. मीही नकळत तुम्हाला साथ दिली होती. खरी चूक होती ती त्या परिस्थितीची. इतक्यात कुमुदला मध्येच थांबवत प्रमोद नलिनीला म्हणतो, तुम्हाला नेहमी वाटतं ना की आपली मुलगी दुसऱ्याच्या घरी जाणार आणि आपण एकटे पडणार, तर आता तसं काही होणार नाही प्रमोदराव. तुमची हरकत नसेल तर तुम्ही अजूनही पूर्वी नकळत घडून गेलेल्या चुकीचं प्रायश्चित घेऊ शकता. तुम्हाला कदाचित माहीत नसेल, पण कुमुदला तुमच्यापासून एक मुलगा झालाय, मिहीर त्याचं नाव. आणि तो आता चांगला मोठाही झालाय, कॉलेजला जातो. मी त्याला इकडे माझ्याकडे, त्याच्या स्वतःच्या आईकडे आणणार आहे. तुमची हरकत नसेल तर तुम्ही त्याला एक वडील म्हणून तुमच्याकडे घेऊन जाऊ शकता.
पण त्याला आता एक हक्काचं घर मिळायलाच हवं. नव्हे, तो त्याचा अधिकारच आहे. काय सांगताय विलासराव, तुम्ही तर माझ्या मनावरचं एक ओझं हलकं केलंय. अर्पिता लग्न होऊन तुमच्या घरी आल्यावर आम्हाला काळजी लागली होती की आता पुढचं आयुष्य आपण दोघांनीच असं एकटं कसं काय काढायचं. तुम्ही तर आम्हाला आमच्या पुढच्या आयुष्यात जगण्याची एक नवीन उमेद मिळवून दिलीत. चला आता उद्याच सकाळी आपण सगळेजण गावी जाऊन मिहीरला इकडे मुंबईला घेऊन येऊया. आणि कुमुद, तू खरंच आम्हाला एक इतकं गोड बक्षीस दिलं आहेस. मिहीरच्या येण्याने आपल्या प्रत्येकाला एक वेगळं नवीन नातं मिळणार आहे. तुझे उपकार आम्ही दोघे कधीच विसरणार नाही. खरंच तुम्हा दोघांचे अगदी मनापासून धन्यवाद. कथा कशी वाटली हे कमेंट करून सांगा आणि आवडली असेल तर लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्कीच करा. धन्यवाद.